आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सेवानिवृत्त DYSP स्वर्गीय DS घोलराखे यांनी निस्वार्थपणे केलेल्या कार्याची चिरंतन आठवण आयुष्यभर मनात राहील. मनुष्य जन्माने नाही, तो कर्माने मोठा होतो. घोलराखे यांनी निवृत्तीनंतर केलेल्या समाजकार्याची नोंद सर्वांच्या चिरंतन चरणी राहील आणि इतरांना ती मार्गदर्शक ठरेल, असे प्रतिपादन निवृत्ती पोलीस कल्याण संस्था पुणे कोल्हापूर शाखेचे अध्यक्ष रिटायर DYSP Suresh Pawar यांनी केले. ते Probus club of Kolhapur, Nana Nani Tarabai park, Kolhapur येथे स्वर्गीय DS घोलराखे यांच्या दुःखद निधनानिमित्त आयोजित केलेल्या शोकसभेत ते बोलत होते. यावेळी निवृत्त पोलीस उपअधीक्षक BM Patil, retire police अधीक्षक Suresh Kamalakar, retire deputy collector PD Kamble, ज्येष्ठ पत्रकार NS Patil यांनी श्रद्धांजली वाहताना त्यांच्या आठवणीसोबत पोलीस खात्यात केलेल्या उल्लेखनीय कार्याबरोबरच समाजासाठी केलेल्या कामाची प्रशंसा करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. निवृत्त पोलीस उपअधीक्षक BM Patil म्हणाले, घोलराखे हे सहकारी मित्र, पोलीस सेवेतील दर्दी माणूस व माणसातील देवमाणूस होता. ते देहभान विसरून स्वतः आनंद घेत व इतरांनाही आनंदी करत. स्वामींचे ते सेवेकरी होते. आयुष्यातील एक सहकारी मित्र हरवल्याचे मनस्वी दुःख झाल्याचे सांगितले. निवृत्त पोलीस अधीक्षक सुरेश कमलाकर म्हणाले, उत्तम कार्यकर्ता, प्रामाणिक सेवक, सच्चा मित्र व आदर्श व्यक्ती तसेच सर्वांना सोबत घेऊन जाणारे नेतृत्व हरवल्याचे सर्वांना दुःख होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमास retire DYSP Bhimrao Chache, retire upper police अधीक्षक Madan Patil, retire DYSP Appaso Jadhav, retire senior police निरीक्षक सर्जेराव कणसे, KB Gurav, Digambar Khude, RD Narvekar आदी पोलीस अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.